हाळवणकर-आवाडे यांना एकत्र आणण्याचे काम भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी केले. पैलवान अमृत भोसले. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, विद्यमान आमदार प्रकाश आवाडे हे परस्पर दोन टोके आहेत. ही टोके एकत्र आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी केलं. अगदी बूथ लेवलपर्यंत कार्यकर्ते कामाला लागले असून राहुल आवाडे यांचा विजय निश्चित होणार असल्याची माहिती भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रदेश कार्यालयातून आम्हाला हाळवणकर साहेबांनी आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आदेश आला की बाबांनो, आजच्या घडीला प्रदेश कार्यालयातून राहुल प्रकाश आवाडे यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झालेली आहे. जाहीर झाल्यानंतर हाळवणकर साहेबांचा निरोप आला. हाळवणकर साहेबांनी आम्हाला कार्यकर्त्यांना सांगितलं, उद्या कार्यालयामध्ये सगळ्यांना बोलवा. आपले सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन ज्या भूमिका आम्हाला मांडायच्या आहेत त्या भूमिकेतून आम्हाला पुढं जायचं आहे, त्या भूमिकेचं स्वागत करून आम्ही पक्ष कार्यालयामध्ये प्रचाराला आम्ही सुरुवात केली. प्रचाराला सुरुवात करत असताना गेली 20-22 दिवसात ज्या पद्धतीनं या प्रचारात कर्नाटकच्या राज्याच्या माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले वहिनी गेली 20 दिवस इचलकरंजी शहरात तळ ठोकून आहेत. आणि त्या तळ ठोकून नुसतंच तळ ठोकून नाही तर छोट्या छोट्या समाजांच्या भेटीगाठी करणं, छोट्या छोट्या समाजांना जाऊन भेटणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि गेली 20 दिवसात इचलकरंजी शहरामध्ये 5 गावं म्हणजे ज्या मतदारसंघातील खोतवाडी असेल, तारदाळ असेल, कोरोची असेल, चंदूर, कबनूर या 5 गावं आणि 31 प्रभागामध्ये आदरणीय हाळवणकर साहेब, आदरणीय आवाडे साहेब आणि कर्नाटक राज्याच्या आम्हाला ज्या विधानसभेला निरीक्षक म्हणून आल्या होत्या त्या जोल्लेवहिनींच्या माध्यमातून ह्या प्रत्येक ठिकाणी अभूतपूर्व असा या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद नागरिकांच्याकडून मिळालेला आहे, महिलांच्याकडून मिळालेला आहे, युवकांच्याकडून मिळालेला आहे. आणि ह्या सगळ्याच्या जोरावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मला असं नक्की वाटतं आहे की राहुल प्रकाश आवाडे हे येणाऱ्या 23 तारखेला नक्की निवडून आलेले आहेत असं माझा अनुभव या 20 दिवसातला सांगतो आहे. का सांगतो आहे तर देशाचे गृहमंत्री या ठिकाणी अमित शाह साहेबांची सभा झाली, अभूतपूर्व अशी सभा झाली, लोकांचा प्रचंड प्रतिसाद. काल 2 दिवसापूर्वी गडकरी साहेबांची झाली आणि उद्या फडणवीस साहेबांची या ठिकाणी सभा होत्या. या सर्व सभेचा जर आपण वृत्तांत घेतला किंवा त्याचा जर मागोवा घेतला तर अभूतपूर्व अशी लोकं स्वतःहून उत्स्फूर्तपणे या सभेला यायला लागलेत, आम्हाला पाठिंबा द्यायला लागलेत. आम्हाला पाठिंबा देत असताना लोकं जाईल त्या ठिकाणी, मग ती चाय पे चर्चेच्या विषयातनं असेल, अन्य मेळाव्याच्यात असून युवक मेळाव्याच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री या ठिकाणी आले, या सर्वांच्या माध्यमातून युवकांच्यापासून ज्येष्ठांपर्यंत, महिलांच्यापासून ज्येष्ठ महिलांच्यापर्यंत अगदी तळमळीनं लोकं उत्स्फूर्तपणे राहुल प्रकाश आवाडे यांना प्रतिसाद देत आहेत. आणि मी या सर्व घडामोडीचा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी सर्व घडामोडीचा मी यासाठी या ठिकाणी साक्षीदार आहे. हाळवणकर साहेब आणि आवाडे साहेब जरी विरोधक म्हणून दोन्ही वेगवेगळी टोकं असली तर ती टोकं आज या ठिकाणी इचलकरंजी शहरात एकत्र आलेली आहेत आणि एकत्र येत असताना सर्व समन्वयानं दोघांच्या सर्व विचारानं या प्रचाराची सर्व दिशा या ठिकाणी जात आहे. निश्चित जात नाही. दोघंही एकमेकाला खात्री करून, दोघंही एकमेकाला सर्व मी या पद्धतीनं करतो, तुम्ही त्या पद्धतीनं करा, तुम्ही या पद्धतीनं करा, मी या पद्धतीनं करतो. दोघं एकमेकाच्या विचारानं, दोघं एकमेकाला सर्व गोष्टी सांभाळून घेऊन या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मी इचलकरंजी शहरात राजकारणात गेली अनेक वर्ष काम करत असताना राजकारणात नेरेटिव्ह सेट करायचा कार्यक्रम लोकसभेला जसा झाला तसा यावेळासुद्धा व्हायची शक्यता आहे. हाळवणकर साहेबांचे कार्यकर्ते कामात नाहीत, भाजपचे कार्यकर्ते कामात नाहीत. अतिशय चुकीचं आणि अतिशय चुकीची माहिती ही आहे. कारण 266 बूथ, त्या बूथवर काम करणे मी गेली एक वर्ष झालं काम करतो आहे. आमचे <clears throat> शक्तिप्रमुख असतील, आमचे पेज प्रमुख असतील, आमचे विस्तारक असतील, आमचे सर्व जी जी आमची यंत्रणा आहे भारतीय जनता पार्टीची अगदी जोमानं ह्या पक्षाच्या कामात आहे आणि त्याचा रिझल्ट आज तोंडावर म्हणजे तुम्हाला सांगतोय म्हणून नाही, त्याचा रिझल्ट तुम्हाला 23 तारखेला मिळेल. कोणतीही दुजाभाव न करता, कोणताही या ठिकाणी काळजीचं कारण नसताना दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून मी शहराध्यक्ष म्हणून सर्वांच्या या विश्वासानं या निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जातो आहे. म्हणून मी सर्व इचलकरंजी शहर आणि या विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना विनंती करेन, कोणत्याही भूलथापांना बळी न पडता राहुल प्रकाश आवाडे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. त्यांच्या चिन्हासमोरील जे कमळ चिन्ह आहे त्याच्या बटन दाबून राहुल प्रकाश आवाडे यांना प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी आशा व्यक्त करतो. आणि
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.